चॅनल तुमचं स्वागत करत आहे. आज नवीन ब्लॉगमध्ये भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवून संधी येईल. तुम्हाला परेल वर्कशॉपची तयारी आणि माहिती पूर्ण देत आहे आणि पुन्हा मंडळाची आपण मंडळाची माहिती देऊ, लालबाग सकट चिंचपोकळी सकट माहिती देऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आपण चालू परेल वर्कशॉपला. आपण पहिला मनपाची तयारी बघितली आणि आता बरं गणपतीची तयारी कुठं चालली आहे आणि बघायला जाऊया गणपतीची तयारी. चला जाऊया. तयारी झालेली बघा. सर्व साहित्य आणून ठेवले इथे. काय काय ठिकाणी मूर्त्या बनवल्या पण तयार त्याला पण अनेक बनवायचं पण चालत चालले आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा, बनवायचं पण चालत बनवायचं चाललं बघा. काम चालू आहे ते कारखान्याचं, गणपतीचं बनवायचं चाललं आहे, सवाई बनवायचं चाललं आहे. बनवताना असं जसं बनवतात. तिथे पहिलीच मूर्ती पण तयार आहे आणि इथे बनवायचं चाललं आहे बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा. साशे ताशे टाकून त्याचा आकार देतात बघा. आकार देण्याचं काम चालू आहे गणपतीच्या पायाचं. मूर्ती बनवायचं चाललं आहे आता. आपल्या चॅनल दाखवता बघा. हो, इथे पण काम चालूच आहे बघा. आपल्या चॅनल दाखवतो बघा. फास्ट काम चालू करणार, कामं चालूच आहे आता, फास्ट कामं चालू आहे. आता बनवायचं चालू आहे, फास्ट काम चालू आहे. बाबा पण आणून ठेवले आणि ते ही बघा टॉली आणून ठेवली, गणपतीची टॉली आणून ठेवली. पूजन करून नंतर इथे आणून ठेवली टॉली, ते आणून ठेवली इथे. फास्ट काम चालू आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. परत रोजचा मला परिसर बनवताना कामं चालू आहे गणपतीची. इथे बनवायचं चालू आहे बघा. साशा दिल्या, पूर्ण बनवायचं चालू आहे. साशाचं काम चालू आहे, कामं चालू आहे इथे. गणपती कारखान्याचं सर्व काम चालू आहे.
सांताक्रूजच्या राजाची ट्रॉली आली आहे बघा. सांताक्रूजची राजाची ट्रॉली 5 वर्ष झाल्यानंतर ही ट्रॉली ते येऊन जमा आहे आणि नंतर याच्यावरच मूर्ती बनणार. शाशा तयार होऊन तसं तसं बनवत राहणार. मूर्तीचं कामच चालूच आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. हे बाबा खंडोबाचं आहे, सर्व ठेवलेलं खंडोबाचं आणि तिरुपती बालाजीचं पण दाखवलेलं आहे. आपल्या चॅनल दाखवतो बघा. खेतवाडी महाराजाची ट्रॉली आली, आपल्या चॅनल दाखवतो बघा. खाली जॉईन करून नंतर मूर्ती तयार स्थापना होणार. आता कमी दिवस राहिले, कमी दिवसात मूर्त्या तयार करून दाखवायचे. चॅलेंज आहे तुम्हाला, चॅलेंज आहे एकदम. कसं वाटतंय दादा?
वेळ तर कमी आपल्याकडे आणि साधारणतः 1.5 महिना राहिला आहे.
1.5 महिना.
तर त्या 1.5 महिन्यामध्ये खूप असं डिफिकल्ट आहे की एवढे गणपती मंडळांचे बनवायचे आम्हाला, कारण आपल्याला खूप रिझल्ट आपल्याला उशिरा मिळाला. हायकोर्टाचा जो निर्णय मिळाला तो उशिरा मिळाला आणि त्याच्यामुळे बरीचशी कामं आपली थांबलेली आहेत. पण आता दिवस रात्र करून आपण ती कामं पूर्ण करू आणि 1.5 महिन्यामध्ये जेवढे आपले गणपती आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामुळे प्रत्येक मंडळाला आव्हान आहे की त्यांनी कुठल्याही मंडळाने त्या कुठल्या मूर्तीकाराकडे गणपती बुक केला आहे तर त्यांनी यावर्षी त्या मूर्तिकाराला समजून घ्यावे आणि सांभाळून गणपती घ्यावे प्रत्येकाकडे, कारण वेळ फारसा कमी आहे आणि प्रत्येकाकडे साधा गणपती नसतो. प्रत्येक मंडळामध्ये वेगवेगळे गणपती असतात, वेगवेगळ्या रूपामध्ये गणपती असतात आणि तेवढे गणपती करायला मूर्तिकाराला वेळ मिळत नाही साधारणतः. जेवढा वेळ मिळतो तेवढ्या वेळामध्ये तो मूर्तिकार गणपती बनवतो आणि थोड्याफार काही गोष्टी असेल तर मूर्तिकाराला समजून घ्यावा, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
आणि मेन मुद्दा आहे उंच मूर्तीचा विसर्जनाचा मेन मुद्दा अजून निकालात नाही आला. कृत्रिम तलावामध्ये बारका मूर्तीचा विसर्जन होऊ शकतं, त्याच्याविषयी काय तुम्ही बोलताय?
तो 30 तारखेला येईल आपल्याला निर्णय हायकोर्टातून. आपल्या बाजूने लागेल तो निर्णय, कारण गणपती बाप्पा आपले सगळे मार्ग मोकळे करतील आणि आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल एवढी आम्ही आशा बाळगतो आणि देवाकडे ती प्रार्थना करतो.
आणि याच्यापुढे पण चांगला गणपती आपला उत्सव मोठ्याने सामील व्हायला असं वाटतं मला.
हो, यावर्षीचा आपला विसर्जनाचा मुद्दा निघाला की आपले गणपती बाप्पा दरवर्षीप्रमाणे जसे आधी होते तसे कायमस्वरूपी राहतील आणि पुढेही आपले उत्सव असं पारंपरिकरित्याने चालू राहील.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. Thank you. असं काम चालू आहे मूर्तीचं. 15 दिवसातच तयार होणार मूर्ती आणि नंतर त्याच्यावर पेंटिंग होणार, कलरिंग, नंतर गणपती निघणार मंडपातून. तिथे आपल्या चॅनल दाखवते बघा. कारखान्याची अपडेट देण्याचा प्रयत्न करतो आपण. आणि खेतवाडीचा महाराजा यांची ट्रॉली पण आली. सर्व मंडळाची ट्रॉली येणार काय काय दिवसानंतर. आपल्या चॅनल दाखवतो बघा. ही तयारी करून ठेवलेलं आहे.
इथे स्टॉल ठेवले तिथे. अजून मूर्त्या यायच्या बाकी आहे. काय काय येणार, काय काय अजून भरपूर येणार मूर्त्या. त्याच्या बाजूलाच केलेल्या आहेत. गेल्या वर्षी गेल्या महिन्यात पण चांगला आहे. मोठा मोठा ब्लॉक, मोठ्या मोठ्या मूर्त्या निघतात. तिथे बोर्ड लागायला लागल्यात. अजून बनवायचं चाललं आहे मंडप. आतून बघते आपल्या चॅनल दाखवता बघा. आतमध्ये जायला भेटत नाही, तिथे बाहेरून जाण्याचा रस्ता आहे. आपण तिकडून गेट दाखवलं तसं हे पण गेट आहे, हो पण गेट आहे. इथून बी जातात कोंबली घ्यायला आणतात, तिथूनच जातात गेटवरून. आपण गेटमधून एंट्री करत करत चाललो आहे. काम चालूच आहे, कारखान्याचं काम चालूच आहे, बनवलं कारखाना. बोर्ड लागलेत काय काय ठिकाणी. तिथे आगमन आहे. अजून पंडाल चालून त्यांचं अजून कामच चालू राहते. पंडाल चालूच आहे. दाखवतो आपल्या चॅनलवर ही गणेश गल्ली. आता अपडेट आपण देण्यासाठी आलो आहे. बघा, गणेश गल्लीचं अजून काम चालू नाही लागलं. गुरुपौर्णिमेलाच पादपूजा चालू होणार. आपल्या चॅनल दाखवत बघा. कधी आज अपडेट अजून आली नाही. कधी आधी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पादपूजा सोडा बोलतात. गणेश गल्लीचा हे मुंबईचा गणपती इथूनच गणपती इथे झालं, पण मुंबईचा राजा बघण्याचे अपडेट देणे नाही. चला जाऊया मुंबईचा राजा. तो मुंबईचा राजा इथेच होतो. इथे टॉली बाबा, गणपती बाप्पाची पहिली टॉली, दुसरी टॉली, दोन टॉल्या आहेत त्यांच्या. एक देवी होते ते देवी म्हणजे इथे टॉलीचं काम चालूच आहे आता. आपल्या चॅनल दाखवता टॉली. इथेच मोठा देखावा होता. पुन्हा मंदिराची पण देखावा इथेच करतात, साखर करतात इथे. तो गणपती मुंबईचा राजा जागेवर, या जागेवर बनतो मूर्ती. आपल्या चॅनल दाखवत बघा. ते ते देखावा पूर्ण देखावा तो पूर्ण मुंबईतला देखावा. अपडेट अजून आली नाही, अजून येणार अपडेट. त्याची मूर्ती 22-23 फुटाची मोठी मूर्ती आहे तिथे. तिथे या जागेवर गणपती होतो दोन बिल्डिंगच्या मध्ये. आणि आपल्या चॅनल दाखवतो बघा मुंबईचा राजाची परिसर. अपडेट अजून आला नाही, गुरुपौर्णिमेला बोलत म्हणून इथे पाहतो पूजा सोला. हे चिवडा गल्लीतून आपण चाललो आहे लालबागचा राजाची अपडेट घेण्यासाठी. लालबागचा राजाची अपडेट घेण्यासाठी चला जाऊया. मुखदर्शनाची पूर्ण इथूनच रांग ते, पूर्ण फिरून फिरून इथूनच रांग ते. लालबागचा राजाचं मंडळ, लालबागचा राजाचा मेन द्वार म्हणजे मेन मुख्य गाभारा इथेच बनतो, इथूनच माहिती कधी मंडप बनणार काय माहिती नाही अजूनपर्यंत. हेच इथेच एवढ्या ठिकाणीच गणपती निघतो. गणपतीचा मेन गाभारा येव आहे. आज मंडप नाही अजून तयार नाही झाला आहे. आपल्या असं आपल्याकडे आले अजून. द्वार होतो इथली गल्ली. गल्लीच्या इथे अजून अपडेट अजून काय नाही. आपल्या आपल्या चॅनल दाखवतो बघा. अजून अपडेट आली नाही अजून, कधी कधी काय.